नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, शेती आणि शेतकरी संपन्न व्हावा यासाठी राज्यस्तरावर आपले सरकार सकारात्मक पद्धतीने वाटचाल करीत आहे. राज्याच्या कृषी मंत्री म्हणून मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या संपन्नतेसाठी काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. विविध उपक्रम राबवण्याचाही प्रयत्न करतो आहे. विविध कृषी व संलग्न विभागाच्या योजना आणि उपक्रमाची माहिती मिळावी यासाठी आपण शासन स्तरावर प्रयत्न करीत असतो. याच अनुषंगाने विदर्भ तसेच चंद्रपूर लगतच्या परिसरातील शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी वन आणि सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री सन्माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत चांदा ॲग्रो कृषी महोत्सव दोन हजार चोवीस असं भव्य कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. या महोत्सवात मी स्वतः कृषी मंत्री या नात्यानं सहभागी होणार आहे. आपण देखील यावं अशी माझी आग्रहाची विनंती आपल्याला सर्वांना राहील. चंद्रपूर येथील चांदा क्लब मैदानावर दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता आपण उपस्थित राहावं अशी मी आपल्याला मनपूर्वक विनंती करतो. कृषी विद्यापीठाचे तंत्रज्ञान, नामांकित खाजगी कंपन्यांचे उत्पादने, कृषी व पशु प्रदर्शन, कृषी व कृषी संलग्न विषयक परिसंवाद, उत्पादक शेतकऱ्यां आणि सेंद्रिय शेती, बचत गट व महिला बचत गटापर्यंत उत्पादित केलेल्या शेतीमालाचा उत्पादन ते ग्राहक थेट विक्री या संकल्पनेवर आधारित धान्य व खाद्य महोत्सव तसेच फळे, फुले व भाजीपाला महोत्सव या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळं अशा अतिशय भव्य सन्माननीय सुधीर भाऊंच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या या कृषी महोत्सवाला मी तर येतोच आहे, आपण पण यावं ही नम्रपूर्वक विनंती करतो आणि माझ्या या महोत्सवाला मनपूर्वक शुभेच्छाही देतो.